जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. एमआयएमच्या इम्तियाज जलीलने छत्रपती संभाजीनगर ते मुंबई एक रॅली काढली आणि त्या रॅलीमध्ये एमआयएमच्या कार्यकर्त्यांनी जिथे जिथे छत्रपती संभाजीनगर असा उल्लेख आहे तिथे तिथे काळं फासलं. हा मुद्दा आहे आजच्या आपल्या व्हिडिओचा, आजचा आपला विषय आहे. तत्पूर्वी तुम्हाला मला एक गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे की असं होणारच आहे, हा संघर्ष पेरलेला आहे, नाव बदलण्याची काय आवश्यकता होती. जसं की आमचे संसदरत्न अमोलजी कोल्हे म्हणतात की नाव बदलून विकास साधणार आहे का? म्हणजे आजीवन ज्यांच्या पुण्याईने आपण जगत आलेलो आहोत त्या छत्रपती शंभूराजांचे हाल करून त्यांची हत्या करणाऱ्या क्रूर कर्म्या औरंगजेबाच्या नावाची आठवण ठेवणारं औरंगाबाद शहर, या शहराचं नाव बदलून विकास साधणार आहे का, हा प्रश्न विचारणारे आमचे संसदरत्न खासदार अमोलजी कोल्हे. आणि बऱ्याच लोकांनी अशा पद्धतीचा प्रश्न विचारला. नैतिकता, धर्म, नीती ह्या गोष्टी थोड्या वेळासाठी बाजूला ठेवू आणि अत्यंत व्यावहारिक दृष्टिकोनातून आपण विचार करू की हा जो प्रश्न विचारलेला आहे की नाव बदलल्याने विकास साधणार आहे का, त्यानंतर आपण या इम्तियाज जलीलच्या कृतीवर येऊ. पण सर्वप्रथम आपल्याला मी जे नेहमी म्हणतो की आपल्याला आपल्या स्वधर्मातल्याच गद्दारांच्या नांग्या आधी ठेचल्या पाहिजेत, तर त्या अनुषंगानं आपण पहिले बघू की आपल्याच धर्मातले शरद पवार गटाची लोकं असतील, राष्ट्रवादीची लोकं असतील, छत्रपती शंभूराजांच्या नावानं पोटं भरणारी गल्ले भरू संघटना असतील, आपले छत्रपती लावत नाहीत ते संभाजी ब्रिगेडसारख्या, किंवा इतरही संघटना असतील, ज्या लोकांचं म्हणणं आहे की नाव बदलल्याने काय होणार आहे. तर मी वारंवार ह्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे, आज थोडंसं विस्तृतपणे या प्रश्नाचं मी उत्तर देतो की नाव का बदलायचं असतं, मूळ पदावर का यायचं असतं आणि आपल्या अस्तित्वाला का जागायचं असतं, याचं एकदम व्यावहारिक उत्तर मी तुम्हाला देऊ इच्छितो. सर्वप्रथम मी काही बोलण्याच्या आधी तुम्ही हा व्हिडिओ बघा.
Ka ngau ki Mokau, ka ngau ki Tamaki, ka rū te whenua, ka mate te marama, ka taka ngā whetū i te rangi, ka ara Waikato i te rua, au, au, auē, ha, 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 ha rā, ha, ha rā, hipa, hipa runga i te marae a Kune. Ko te kui, ko te kui, ko te hono ki te mata, hei tanga ki te kīngi.
या व्हिडिओची समाज माध्यमांवर बऱ्यापैकी टर उडवल्या गेली. बऱ्याच लोकांनी बायकोसोबत हा व्हिडिओ जोडला की ज्याची बायको अशी असेल किंवा वगैरे वगैरे. माहितीचा अभाव म्हणा किंवा अज्ञान म्हणा. तुम्हाला सुद्धा बऱ्याच लोकांना हा व्हिडिओ बऱ्याच पैकी लोकांना, म्हणजे सर्वच नाही पण बऱ्यापैकी लोकांना हसायला आलं असेल हे काय आहे, आणि खूप साऱ्या लोकांना कल्पना सुद्धा असेल की हे काय आहे. माना नावाचा प्रकार असतो मावरींमध्ये आणि मावरी हे न्यूझीलंडचे नेटिव्ज आहेत, म्हणजे मूळ निवासी आहेत तिथले, खरेखुरे ते तिथले मालक आहेत, भूमिपुत्र आहेत. ह्या मावऱ्यांचा हा माना दाखवण्याचा, हा सन्मान दाखवण्याचा हा प्रकार आहे, हा त्यांचा सांस्कृतिक वारसा आहे. एक लढाऊ जमात होती, शार्क टूथ क्लब वापरायचे ते मारायसाठी, म्हणजे शार्कच्या दातांपासून बनवलेला क्लब जो एक गदेसारखं त्यांचं हे होतं. त्यांनी त्यांच्या टॅटूजपासून, गोंदवण्याच्या कलेपासून ते त्यांच्या प्रत्येक तऱ्हेच्या सांस्कृतिक वारशाला आजपर्यंत जपलेलं आहे. हे का जपलेलं आहे? न्यूझीलंडसारखा एक प्रगत देश, मला बरेच लोक अमेरिकेचं उदाहरण देतात की अमेरिकेचे लोक संस्कृतीच्या नावाने वगैरे असं काही करत नाहीत. मी त्यांना म्हणतो की पहिले तुम्ही अमेरिकेचा इतिहास बघा. एक गमतीचा विषय असा झाला होता की काही दिवसांपूर्वी एक आजी अशा बोलल्या होत्या की ब्रिटिशांनी आपल्यावर राज्य केलं आणि आज आमची मुलगी अमेरिकेत जात आहे, आपण त्यांच्यावर तिथे जाऊन सन्मानानं जगतोय. तर त्याच्यावर एक असाच जे काही लोकांना सवय असते स्वतःचं पांडित्य प्रदर्शन करायची, तो बोलला की आजी आपल्यावर अमेरिकन नाही ब्रिटिशांनी राज्य केलं होतं, ब्रिटिश वेगळे अमेरिकन वेगळे. वरकरणी मी हा एक जोक कुठल्या तरी चित्रपटात सुद्धा बघितलेला आहे, चित्रपटात की सिरियलमध्ये, की ब्रिटिश वेगळे आणि अमेरिकन वेगळे, की कुठल्या तरी रीलमध्ये. वरकरणी ही गोष्ट आपल्याला खरी वाटते की बाबा हो ब्रिटिश वेगळे आणि अमेरिकन वेगळे. पण अमेरिकेचा जर का इतिहास आपण बघितला तर ते तिथले जे ॲब्रोजिनल किंवा ज्याला इंडिजियस तिथल्या ज्या ट्राईब्स आहेत ज्याला म्हणतो, तिथले जे मूळ निवासी आहेत अमेरिकेतले, ते हे अमेरिकन नाही आहेत आजचे. ते कुठून तरी ते बेसिकली हे युरोपियन्सच आहेत. त्यातले 50%हून अधिक लोक ब्रिटिशच आहेत जर आपण त्यांचा इतिहास जर का शोधला तर. अमेरिका काही अमेरिगो वेस्पुसीनं अमेरिका खंड शोधला आणि कोलंबसने अमेरिका शोधली, जे की आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मग त्या अमेरिगो वेस्पुसीच्या नावावर त्यांनी ते अमेरिका हे त्या खंडाचं नाव हे टाकलं आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे कोलंबस सर्च the America. त्यापूर्वी तिथं कुठली लोकं राहत होती, त्यांच्या संस्कृतीचं काय झालं, किंवा जे मी म्हटलं ॲब्रोजिनल किंवा इंडिजियस ट्राईब जे आहेत ज्या ऑस्ट्रेलियाच्या आहेत, ती लोकं कुठे आहेत? 10% लोकंसुद्धा नाही आहेत ऑस्ट्रेलियामध्ये. तिथंसुद्धा युरोपियन्सनी ब्रिटिशांनी जाऊन ताबा केला, तिथल्या लोकांना मारून टाकलं. त्यामुळे अशा देशांना, ज्या देशांना स्वतःचा संस्कृतीच नाही, ज्याचा स्वतःचा वारसाच नाही आहे, तर ती लोकं कुठली संस्कृती आणि कुठला वारसा दाखवतील?
ज्याही देशांना स्वतःची संस्कृती होती, स्वतःचा वारसा होता आणि जे ताकदीनं उभे राहू शकले त्यामध्ये एक भारत होता. भारताकडे स्वतःची संस्कृती होती, स्वतःचा वारसा होता, स्वतःचा एक वैभवशाली इतिहास होता. भारतामध्ये ब्रिटिश हे गोट्या खेळायला नव्हते आले, फ्रेंच, डच, ब्रिटिश. भारतामध्ये त्यांना काहीतरी दिसलं, हे जे तुर्क आले, हे जी बाहेरची जे ही सगळ्या जमाती आल्या, रानटी जमाती ज्या आल्या, त्या हे इथं लुटायला आल्या होत्या. आणि लुटायला तिथंच लोक जातात जिथे लुटायला काहीतरी आहे. आणि हे काहीतरी जे होतं त्यामध्ये आपल्याकडे केवळ संपत्ती नव्हती, आपल्याकडे नालंदा होता, आपल्याकडे तक्षशिला होता, आपल्याकडे बुद्धी होती, आपल्याकडे ज्ञान होतं, आपल्याकडे तत्वज्ञान होतं, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याकडे होत्या. आणि ह्या ज्ञानावर, ह्या तत्वज्ञानावर, सर्व गोष्टींवर यांनी थयाथया जो नाच केलाय, जो नंगा नाच यांनी केला आणि इथल्या ज्या समूळ संस्कृतीला संपवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघू शकतो की संस्कृतीचं जतन करणं किती आवश्यक आहे. तुमच्या प्रगतीसोबत आणि तुमच्या याच्यासोबत त्याचा काही एक संबंध नाही आहे. प्रगती तर ब्रिटिशही साधत होते, प्रगती तर ब्रिटिशही आपल्या देशाची करत होते. आजही आपण अभिमानानं सांगतो की ब्रिटिशांनी बांधलेले पूल पडलेले नाहीत, ब्रिटिशांनी उभ्या केलेल्या रेल्वेच्या लाईन आजही जशाच्या तशाच आहेत. मग ब्रिटिशांचा विरोध का? का विरोध केला आपण ब्रिटिशांचा? सायमन कमिशन भारतामध्ये आलं. जेव्हा सायमन कमिशनचं गठन झालं भारतामध्ये 1927ला, तेव्हा त्या सायमन कमिशनमध्ये 7 सदस्यांची ते कमिशन होतं, ती समिती होती. घटनात्मक दुरुस्तींसाठी त्या समितीचं गठन करण्यात आलं होतं. पण त्या समितीला भारतीयांनी का विरोध केला? लाला लजपतराय त्याच्यामध्ये विरोधामध्ये मारले गेले, गोविंद पंत हे कायमचे अपंग झाले. हिंदुस्तान रिपब्लिकन सोशलिस्ट असोसिएशन संपूर्ण संपली त्याच्या विरोधामध्ये. तेच कारण होतं की सँडर्स असो, स्कॉट असो, ज्याची हत्या भगतसिंग यांना करावीशी वाटली. त्या सायमन कमिशनला सर्व संपूर्ण तेव्हाच्या राष्ट्रनिष्ठांनी, सर्व संपूर्ण क्रांतिकारकांनी विरोध का केला? कारण की इथे घटनात्मक दुरुस्ती तुम्हाला करायची आहे आणि त्या 7ही सदस्यांमध्ये जसा रॉलट ॲक्ट होता 1919चा, त्याच पद्धतीने हे सायमन कमिशन आहे. गोऱ्यांनी आमचं भविष्य ठरवायचं नाही, गोऱ्यांनी आमच्यात घटनात्मक तरतुदी करायच्या नाहीत, आमच्या देशाचा एक तरी व्यक्ती त्यामध्ये का असू नये. तो भाग वेगळा की तत्कालीन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असोत किंवा पेरियार असोत, अशा काही लोकांचं सायमन कमिशनला कायमस्वरूपी शेवटपर्यंत समर्थन राहिलं. भगतसिंगच्या फाशीनंतरही समर्थन होतं. पण तो भाग जाऊ द्या, पण इथले जे खरे राष्ट्रनिष्ठ होते, जे इथले देशभक्त होते, त्या सगळ्या देशभक्तांना, राष्ट्रनिष्ठांना, मग भगतसिंग असो, लाला लजपतराय असो, गोविंद पंत असो, तेव्हाचे नेहरू असोत किंवा गांधी असो, सगळ्या लोकांना सायमन कमिशनचा विरोध करावा असं का वाटलं? तर आज हीच सायमन कमिशनची मानसिकता आपल्या समाजामध्ये कायम आहे.
कायमस्वरूपी आपण त्या लोकांचे, ज्या लोकांनी आपलं राज्य केलेलं आहे, मग ते ब्रिटिश असो किंवा तुर्क असो, तुर्क इथले आहेत का? तुर्क इथले नेटिव्ह आहेत का? इथे आलेल्या ज्या आक्रमक जमाती आहेत त्या इथल्या होत्या का? इथलं वैभव नष्ट करून, म्हणजे मला त्या लोकांच्या बुद्धीची कीव करावीशी वाटते की जे लोक म्हणतात की बिर्याणी हे वगैरे ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, किंवा इथली स्थापत्यकला, इथलं क्युझिन, मुघल क्युझिन असो किंवा मुघल स्थापत्यकला असो, तिथला आर्किटेक्ट असो, ज्या लोकांच्या देशामध्ये तांदूळ पिकत नाही त्या लोकांनी बिर्याणी भारतात आणली. आणि जे लोक मातीच्या ढिगाऱ्यावर बसून चिमण्या मारायचे हातात बंदुकीन गुलेला घेऊन, त्या लोकांनी भारतामध्ये स्थापत्यकला आणली. हा एक हास्यास्पद दावा जो आपल्या देशामध्ये केला जातो, कारण की आमच्या खांद्यावर आमचं डोकं नाही आहे. 70 वर्षाचा जो इतिहास आम्हाला शिकवला गेला आहे तोच इतिहास आम्हाला खरा वाटतोय. आम्ही आमच्या संस्कृतीला स्वतःच्या हातानं मातीत घातलंय. इस्रायलसारखा देश जो त्याची 200 वर्ष जुनी संपलेली हिब्रू भाषा जिवंत करतो आणि त्या भाषेच्या जोरावर तो त्याचा कारभार चालवतो, ते छत्रपती शिवाजी महाराज ज्यांनी राज्याभिषेकानंतर सर्वप्रथम राज्याभिषेक कोश लिहून घेतला, आपली भाषा जिवंत केली, आपली भाषा व्यवहारात आणली. ही भाषा, ही संस्कृती, हा धर्म, ह्या परंपरा, ह्या सगळ्या गोष्टींचं जतन का करायचं असतं, त्याचं पुनरुत्थान का करायचं असतं, त्याची पुनर्स्थापना का करायची असते? कारण की हा देश व्यावहारिकदृष्ट्या हा राष्ट्रनिष्ठांवर चालतो. या देशाच्या मातीशी एकनिष्ठा असलेल्या लोकांच्या निष्ठेवर हा देश चालत असतो. हा केवळ इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंटमुळे प्रगती साधत नाही. या जगामध्ये जेवढेही प्रगत देश आहेत, मग जपान असो, चीन असो, कुठलाही देश असो, चीनचे शिंटो असो, जपानचे समुराय असो, याकुजा असो, निंजा असो, त्या सगळ्या लोकांनी त्यांच्या स्वतःच्या संस्कृतीला कशा पद्धतीनं स्थान दिलेलं आहे, मान दिलेला आहे, हे आपण बघितलं पाहिजे. नाव बदलण्याच्या गोष्टी तुम्ही करता, नाव बदलण्याची प्रक्रिया फक्त आजपासून सुरू आहे का? मद्रास जे झालंय चेन्नईचं ते कधी झालं? कलकत्त्याचं कोलकाता कधी झालं? हे योगी सरकारच्या, मोदी सरकारच्या काळामध्ये झालंय का? हे नाव का बदललं जातं? कारण की तो त्या त्या तिथल्या लोकांच्या अस्मितेचा भाग असतो, तो त्याच्या भाषेचा, त्याच्या प्रांताचा, त्याच्या अस्मितेचा तो भाग असतो. औरंगजेबाचा औरंगाबादासोबत संबंध आहे, पण शंभूराजांचा काय संबंध, असा मध्यंतरी एका विद्वानानं प्रश्न विचारला होता. तुम्हाला नावच बदलायचं तर तुम्ही दारा शिको नाव ठेवू शकता वगैरे वगैरे, अकलीचे तारे त्यानं तोडले होते. औरंगजेब हा कायमस्वरूपी हा क्रूर कर्म आहे, हा विलन आहे, हे खलपात्र आहे आपल्या देशामध्ये. आजपर्यंत तुर्कांनी जे जे अन्याय केलेत, मग ते गुरु तेग बहादूर सिंग यांची हालहाल करून केलेली हत्या असो किंवा शंभूराजांची हत्या असो किंवा बंडा बहादूरच्या मुलाचं काळीज कापून त्याच्या तोंडात कोंबण्याची क्रिया असो किंवा आजपर्यंत ज्याही घटना तुर्कांनी जेही अनन्वयित अत्याचार केलेले आहेत त्या सर्व अत्याचारांचा शिरोमणी होता औरंगजेब.
आणि त्याने जे मनुस्मृतीप्रमाणे हत्या केली, अच्छा शंभूराजांची मनुस्मृतीप्रमाणे केली आणि गुरु तेग बहादूर सिंगांची कशाप्रमाणे केली? तुमचा बाप गेला होता का तिथं कुठलं डॉक्युमेंट घेऊन, हां याची भगवद्गीतेप्रमाणे हत्या करा. काहीतरी बाष्कळ गप्पा करायच्या, कुठलेही तर्कविहीन भाषा वापरायची, कुठलाही तर्क न देता, कुठलेही कागदपत्र, कुठलेही पुरावे, कुठलेही प्रमाण सिद्ध न करता, सादर न करता हे जे तर्क दिले जातात. औरंगजेबाने स्वतःच्या भावाची हत्या केली आहे दारा शिकोची, ते का मनुस्मृतीप्रमाणे केलेली आहे काय? तो मेला काय बघण्यासाठी, म्हणजे सायंकाळची वेळ आहे, बादशाह बसलेला आहे, आलमगीर त्याच्या बगीच्यामध्ये त्याचा भावाचं शिर कापून आणलेलं आहे प्लेटीत सजवून, आणि तो चाकूने खोचून पाहतोय. कागदपत्र बघा, उल्लेख बघा, स्वतःच्या भावाचं शिर खोचून पाहतोय तो चाकूने की बाबा हा मेला की जिवंत आहे. इतका क्रूर कर्मा असलेला औरंगजेब ज्याही भडव्यांचा आज नायक आहे त्या भडव्यांना सोलून काढलं पाहिजे, मग तो कोणीही असो. ज्यावेळी औरंगजेबाचं उदात्तीकरण आपल्या देशामध्ये सुरू झालं आणि ते अलीकडे सुरू झालेलं आहे, त्या उदात्तीकरणाचा जाग्यावरच विरोध करण्याची क्षमता तेव्हाच्या सरकारने दाखवली नाही. किंबहुना आमचे गृहमंत्री तेव्हा असे बोलले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू म्हणून ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांबद्दल आम्हाला आदर आहे आणि कुठल्याही कबरीवर फुलं वाहणे म्हणजे काही गुन्हा नाही. हे जर का आमच्या गृहमंत्र्याची स्थिती असेल तर ही लाजीरवाणी स्थिती आहे. हे उदात्तीकरण भविष्यात भारी जाणार हे मी तेव्हा बोललो होतो आणि आज आपल्याला त्याची प्रचिती आलेली आहे की आपल्या शंभूराजेंच्या नावावर काळं फासण्यात आलंय आणि याची आपल्याला लाजही वाटत नाही. हे दुर्दैवाची गोष्ट आहे. त्यांच्या नावाने, शंभूराजांच्या नावाने गल्ले भरू पोट भरू संघटना आणि हे गल्ले भरू पोट भरू नायक, नेते, अभिनेते हे आता गप्प आहेत, तोंडात मूंग धरून हे गप्प आहेत. हेही एक लाजीरवाणी गोष्ट आहे. तरीसुद्धा आमच्या लोकांचे डोळे उघडत नाहीत की नाटकातली सीता कधी पतिव्रता होऊ शकत नाही आणि नाटकात अभिनय केलेला व्यक्ती कधी शंभूराजे होऊ शकत नाही. एवढी साधी अक्कल हे आमच्या लोकांना नाही आहे. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की आम्हाला जेही व्हॉट्सअपवर येतं त्याला आम्ही ज्ञान समजतो, स्वतः वाचण्याची तसदीसुद्धा आम्ही घेत नाही. औरंगजेबाच्या क्रूर कर्मेपणाचे, त्याचे क्रूरतेचे जे दाखले इतिहासामध्ये दिलेले आहेत, ज्या पद्धतीने त्याने इथल्या लोकांना वागवलेलं आहे त्याचं नाव मिटवलं गेलं पाहिजे. आणि शंभूराजांचंच नाव त्याच्या जागी का? कारण की औरंगजेब जितकं मोठं खलपात्र आहे तितक्या ताकदीचा नायक आमच्याकडे छत्रपती शंभूराजे आहेत आणि तितक्या ताकदीचा नायक आमच्याकडे असल्यामुळे त्या नायकाचं नाव, या खलपात्राचं नाव हटवून आम्हाला आमच्या अस्तित्वाचा जागर परत करायचा आहे. यासाठी औरंगाबादेचं आपल्याला छत्रपती संभाजीनगर करायचं होतं. आज मी तुम्हाला सांगतो की कित्येक वर्षांपासून आमच्यासारखी लोक छत्रपती संभाजीनगर म्हणतायत. तुम्ही माझे जुन्यातले जुने व्हिडिओ बघा, मी उल्लेख करताना संभाजीनगर असाच उल्लेख केलेला आहे. छत्रपती संभाजीनगर याच्यासाठी आमचे भांडणं झालेली आहेत आमच्याच लोकांसोबत. कोणता मुसलमान आमच्या आडवा आला नाही. काय होतं ते औरंगजेब औरंगाबाद म्हटल्यानं काय होणार आहे ते? हे जे फालतूगिरी आहे ही फक्त भारतातच चालते.
न्यूझीलंडचं मी आता तुम्हाला उदाहरण दिलं किंवा इतरही संपूर्ण जगाच्या पाठीवर तुम्ही बघा की आज सांस्कृतिक जतनासाठी, सांस्कृतिक वारशाच्या जतनासाठी संपूर्ण जग कशा पद्धतीने स्वतःच्या संस्कृतीबद्दल जागरूक झालेलं आहे आणि आपल्याकडे एक महान आपला सांस्कृतिक वारसा असून सुद्धा आपण किती निद्रस्त आहोत आणि ह्या रानटी जमाती जो असा पद्धतीचा थैमान घालत आहेत. आता इम्तियाज जलीलवर येऊ. इम्तियाज जलील असं करू शकतो किंवा एमआयएमची लोकं अशी करू शकतात किंवा शरद पवार साहेबांना घेरा घालून म्हणू शकतात की बाबा आम्हाला अहिल्यानगर नको, आम्हाला अहमदनगरच पाहिजे, हे ती लोकं मागणी करू शकतात. माझी त्या लोकांना विनंती आहे, ज्याही लोकांनी, मग ते अमोल कोल्हे असोत किंवा शरद पवार असोत किंवा त्या गटाची लोकं असोत, ज्याही लोकांनी अशा पद्धतीने आम्हाला आव्हान केलेलं आहे की नाव बदलून काय होणार आहे, त्याच पद्धतीने ह्या लोकांनी जाऊन आता मुसलमानांना सुद्धा आव्हान करायला पाहिजे की बाबा नाव बदलल्याने काय होणार आहे, कोण लागून गेला औरंगजेब तुमचा, कोण लागून गेला अहमद तुमचा, तुम्हाला काय, तुम्हाला अहिल्यादेवींच्या नावापासून समस्या आहे का, तुम्हाला शंभूराजांच्या नावापासून समस्या आहे, हे आवाहन त्यांनी सुद्धा केलं पाहिजे. हा प्रकार जर का असाच चालत राहिला तर हे आज हे शंभूराजांच्या नावाला काळं फासतायत, उद्या हे तुमच्या तोंडाला काळं फासतील, तुमच्या घरात येतील, तुमच्या इज्जतीची खेळ येतील, सर तनसे जुदाचे नारे देतील, आपल्या महाराष्ट्राचा काश्मीर करतील आणि मग महाराष्ट्रावर the महाराष्ट्र फाईल्स निघेल आणि कुठल्या तरी राज्यामध्ये म्हणतील की नाही नाही महाराष्ट्रात असं कधी काही झालंच नाही, महाराष्ट्रात हिंदूंची कत्तल कधी झालीच नाही. तुमच्यासाठी बोंबलायला ओरडायला कोणीच राहणार नाही, लक्षात घ्या. भविष्याचा धोका जर तुम्ही ओळखू शकत नसाल तर तुमच्यासारखे मूर्ख तुम्हीच आहात आणि हिंदू समाज हा खरोखर मूर्खांचा समाज आहे असं म्हणायला मला थोडीही म्हणजे मी थोडाही मला त्याच्यामध्ये हे वाटत नाही, कमीपणा वाटत नाही. हा मूर्खांचा समाज आहे. या मूर्खांना जागृतीची आवश्यकता आहे. ते जागृती करण्याचं काम आमच्यासारखे लोक करत आहेत, अविरत करत राहतील. तुम्हाला वाटत असेल हे काम योग्य आहे तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.